म्हणजे राहत्याचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो. राहत्यामध्ये आमच्या नगरसेवक तत्कालीन, मी नाव घेणार नाही, त्यांच्याबरोबर राऊंड घेत होतो वॉर्डाच्या प्रश्नांसंदर्भात आणि एक अशी कोपऱ्याला जी बिल्डिंग चालू होती टर्नला, म्हणजे रस्त्यातच बिल्डिंगचं काम सुरू. आम्ही सगळ्यांना विचारतोय कोणाची बिल्डिंग आहे, कोणाची बिल्डिंग आहे. तर तिथे एक माणूस मग चहाची पिशवी घेऊन चालला होता, त्याला थांबवलं इकडे. तो म्हणा क्या हुआ साहब? बोले बिल्डिंग किसका है? बोले अपना बिल्डिंग है. त्यांनी मला ओळखण्याचं काही कारणच नाही. बोले आप कौन है? मैंने कहा भाई मेरे को वो सब छोड़, मैं कौन हूँ अलग बात है, ये दिया किसने? तर शेजारीच नगरसेवक होता, ये साहब ने बेचा है हमको, पूछो इनको. पैशा पुढं लोकांनी इतकी लाचारी पत्करू नये की उद्या आपल्या आई बहिणी सुद्धा घरात सुरक्षित राहणार नाही. एवढीच काळजी सगळ्यांनी घ्या. एवढंच पाडव्या निमित्ताने प्रबोधन माझं घ्या. एक तर तुम्ही करा, नाही तर मला बाहेर काढावं लागतं. दोनच गोष्टी होऊ शकतात. मग तुम्ही प्रेमाने केलं नाही, मग मला असं बोलावं लागतं, मग लोक म्हणतात याला पोराचं काही खरं नाही. ते खरं असू नसू, मला माझ्याबद्दल मी अनेक वेळेस म्हणतो, कोण काय विचार करतं मला फरकच पडत नाही. जे समाजहिताचं आहे, जे महिलांच्या सुरक्षतेचं आहे, गावाचं गाव पण राहिलं पाहिजे या दृष्टी. लोणी आणि पंचकृषीमधून आलेले आमचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ नागरिक माननीय धनराजजी गाडे पाटील, आलेले सर्व फ्लॅटधारक, गाळेधारक, या वास्तूचे निर्माते विजूभाऊ व साई निर्माण संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी पंकज, ताराचंद, मुन्ना सर्वच आता माझे मित्र आहेत. सुहास ज्यांच्या माध्यमातून आज ही वास्तू उद्या उभं राहत आहे, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आज पाडव्याच्या मुहूर्तावर सुहास आणि साई निर्माण या दोन्हीही व्यक्तींनी साई सुहास टावर याचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. लोणी बुद्रुक असेल, खुर्द असेल आणि पंचकृषी, आज आपण पाहत असाल की ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीचं शहरीकरण होत आहे, लोणी खुर्दमध्ये थोडं जास्त प्रमाणात झालं. जुन्या कालावधीमध्ये जेव्हा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील होते त्या कालावधीमध्ये आपण एक गोष्टीची काळजी निश्चित घेत होतो की गावामध्ये काय होत होतं, गावामध्ये कोण काय करत होतं, हे साहेबांना सगळं माहीत असायचं. मधल्या काही कालावधीमध्ये सगळेच मोकळे सुटले, अनेक गोष्टी घडल्या, त्याचे राजकीय परिणाम आम्हाला झाले. परत त्या गोष्टी रुळावर आणता आणता फार माझा कंबरडं गेलं. आता गाड्या सगळ्या रुळावर आहेत. माझी विकासाला काही विरोध नाही, विकास हा झाला पाहिजे. शहरीकरण झाल्यावर शहरीकरणाचा सगळ्यात मोठा फायदा सर्वसामान्य लोकांना होतो, कारण की अतिशय अल्प दरामध्ये त्यांना राहायला घरं मिळतात आणि असे उपक्रम प्रत्येक भागामध्ये व्हावेत, प्रत्येक परिसरामध्ये व्हावेत. पण यामध्ये माझी विनंती एकच आहे, सुहासलाही आहे, की कुठलीही वास्तू उभी करत असताना त्याचं ड्रेनेज, त्याची लाईटची सोय, त्याच्या पिण्याची पाण्याची सोय हे व्यावसायिकांनी करावे. माझे मागचे सहा महिने जेवढे नगर निर्माण झाले त्यांच्या गटारी करण्यामध्ये गेले. लोमेश्वर नगर, सिंधुताई नगर, अजून किती नगर झाले मला माहित नाही, शिर्डीला गुरुस्थान नगर, म्हणजे राहणाऱ्या लोकांची संख्या चाळीस आणि गटारीचा खर्च दीड कोटी. म्हणजे जेवढ्या किमतीमध्ये ती वास्तू उभी आहे त्याच्यापेक्षा दुप्पट किमतीमध्ये गटारीचा खर्च आम्हाला करावा लागतो. बरं, करायला नाही जावं तर मतदानाच्या वेळेस जेव्हा आम्ही जातो तेव्हा तुम्हाला मागच्याच गटार करायला सांगितली तेव्हा तुम्ही केली नाही, पण फ्लॅट घेताना स्वस्त मिळत होता बिना गटारीचा तेव्हा लोकांनी घेतला. म्हणजे विकास करत असताना, कॉम्प्लेक्स डेव्हलप होत असताना, कुठलाही नवनिर्माण नगर होत असताना त्याची पाण्याची व्यवस्था, ड्रेनेजची व्यवस्था ही व्यावसायिकांनी सगळ्या लाभार्थ्यांना करून द्यावी, ही माझी एवढी माफक अपेक्षा आहे. आणि दुसरी सुहासकडून माझी अपेक्षा एवढीच आहे की ज्यांना आपण घरं देतोय हे सगळे आपलेच लोक आहेत, बरेचसे चेहरे किंवा शंभर टक्के चेहरे आपलेच आहेत, पण हे किती लोक राहायला येतील मला माहित नाही. हे पोट भाडेकरू निर्माण करणार आहेत, मी लिहून देतो. माझी आपल्या लोणी खुर्द आणि बुद्रुकच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती आहे की पोट भाडेकरू देत असताना पोट भाडेकरूचं पोलीस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्याला राहायला जागा तुमची देऊ नका. काहीतरी कालावधीमध्ये शिस्त लागणं आवश्यक आहे. कोण बाहेरून येतंय, या शहरीकरणाचे जेवढे आर्थिक फायदे आहेत तेवढं नुकसान त्यापेक्षा मोठं आहे. शिर्डी त्या नुकसानातून जात आहे. आज शिर्डीमध्ये ज्या लोकांनी शिर्डी उभी केली, ज्या लोकांनी शिर्डीचं निर्माण केलं, जे ग्रामस्थ होते त्यांना आज कोणी विचारायला तयार नाही. किती लोक बंदुकी घेऊन फिरताय, किती लोक कट्टे घेऊन फिरताय, किती लोक गांजा, अफीम, हे सगळ्या गोष्टी शहरीकरणामुळे वाढतात. म्हणून गाव गावाचं गावपण हरवता कामा नये. शिर्डीचं गाव पण जसं हरवलं तसं आपलं लोणीचे होऊ नये, एवढीच काळजी आपल्याला घ्यायची. आज कोल्हारची काय परिस्थिती, कॉम्प्लेक्स निर्माण झालं पण सगळ्यात जास्त मारा रोज संध्याकाळी त्या कॉम्प्लेक्सवर आहे.
सगळ्यात जास्त दोन नंबरचा धंदा तिकडे होतो. आता मी काय काय पाहायचं, मी आता हे पाहायचं, काम पाहायचं, राजकारण पाहायचं, माझा निम्मा वेळ याच्यामध्येच चाललाय. याला उचल, त्याला टाक, याला पकड, इथं मारामारी झाली, इथं कोणी दगडात डोकं घातलंय. हे सगळं जेवढं आपण शहरीकरणाकडे जाऊ या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. एवढीच विनंती मी सुहास आणि साई निर्माण ग्रुपच्या सगळ्या सन्माननीय संचालकांना करतो की विकास करा, पण विकासाबरोबर महिलांची सुरक्षितता भंग होऊ नये, आपल्या मुली सुरक्षित राहाव्यात, ही काळजी प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून आम्ही आता हे सुरू करतो. शिर्डीमध्ये आमचा ड्राईव्ह पूर्ण कंप्लीट झालाय. शिर्डीमध्ये कोण कोणच्या घरात कोण राहतं याचा आम्ही पूर्ण बरोबर झालं. सहा महिने आमचे गेले. लोक पहिले कागद द्यायला घाबरत होते. म्हणजे राहत्याचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो. राहत्यामध्ये आमच्या नगरसेवक तत्कालीन, मी नाव घेणार नाही, त्यांच्याबरोबर राऊंड घेत होतो वॉर्डाच्या प्रश्नासंदर्भात. आणि एक अशी कोपऱ्याला जी बिल्डिंग चालू होती टर्नला, म्हणजे रस्त्यातच बिल्डिंगचं काम सुरू. आम्ही सगळ्यांना विचारतोय कोणाची बिल्डिंग आहे, कोणाची बिल्डिंग आहे. तर तिथं एक माणूस मग चहाची पिशवी घेऊन चालला होता. त्याला थांबवलं इकडे. तो म्हणा क्या हुआ साहब? बोले बिल्डिंग किसका है? बोले अपना बिल्डिंग है. त्यांनी मला ओळखण्याचं काही कारणच नाही. बोले आप कौन है? मैंने कहा भाई मेरे को वो सब छोड़, मैं कौन हूँ अलग बात है, ये दिया किसने? तो शेजारीच नगरसेवक होता, ये साहब ने बेचा है हमको, पूछो इनको. आपण आपल्या आर्थिक स्वार्थासाठी पैशापुढे इतके लाचार झालेलो आहोत की आपण हा विषय विसरायलाच, म्हणजे आपण या गोष्टी लक्षात ठेवायला तयार नाही. राहत्यामध्ये एका घरात एक मुलगी पळून गेली, तिचा भाऊ माझ्याकडे आला. आता हे रोजचेच केस आहेत मला. मुलगी पळून जाणं हे दुर्दैवी एक कीड जी आहे ती समाजाला लागलेली आहे. तो आला, म्हटलं माझी बहीण पळून गेली, सापडत नाही. म्हटलं कोण बरोबर? तर म्हटलं एक मुलगा होता युपीचा. आता या हुशार बहादराने वरची खोली त्याला भाड्याने दिली होती. आपली घरात कॉलेजला जाणारी मुलगी असताना आपण युपीचा त्याच वयातला मुलगा जर भाडेकरू म्हणून ठेवला तर काय व्हायचं? पाच हजार रुपये भाड्यासाठी. पैशापुढं लोकांनी इतकी लाचारी पत्करू नये की उद्या आपल्या आई बहिणी सुद्धा घरात सुरक्षित राहणार नाही. एवढीच काळजी सगळ्यांनी घ्या. एवढंच पाडव्या निमित्ताने प्रबोधन माझं घ्या. एक तर तुम्ही करा, नाही तर मला बाहेर काढावं लागतं. दोनच गोष्टी होऊ शकतात. मग तुम्ही प्रेमाने केलं नाही, मग मला असं बोलावं लागतं, मग लोक म्हणतात ज्याला पोराचं काही खरं नाही. ते खरं असू नसू, मला माझ्याबद्दल मी अनेक वेळेस म्हणतो, कोण काय विचार करतं मला फरकच पडत नाही.
जे समाजहिताचं आहे, जे महिलांच्या सुरक्षतेचं आहे, गावाचं गाव पण राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण कारवाई करत राहणार. विकासाच्या बरोबर सामाजिक जबाबदारी देखील सुहास तू पार पाडली पाहिजे. सामाजिक जबाबदारी महत्वाची. पैसे येतात जातात, पैसे आज आहेत उद्या नाही येत. मी खासदार होतो आज नाही, काय फरक पडतो? पद येतात जातात, पैसे येतात जातात, पण शांतता कायम राहिली पाहिजे. सामाजिक सलोखा जो पद्मश्रीने निर्माण केला, जो खासदार साहेबांनी निर्माण केला, जो नामदार साहेबांनी केला, तो सामाजिक सलोखा आपल्या गावातून जाता कामा नये. आज कारखान्यावर अशी परिस्थिती आहे, कारखान्याच्या कॉलनीमध्ये लोक कट्टे घेऊन फिरतात. कारखान्याच्या कॉलनीमध्ये कुठून हा बकालपणा आला? आज एक जणाला आपण परवानगी दिली होती खासदार साहेबांनी, त्यांनी अख्खं पूर्ण प्रपंचात सगळे बाहेरून लोक गोळा करून घरात ठेवले. हे सगळे लोक आपण येणाऱ्या कालावधीमध्ये काढणार आहोत, बाहेर काढणार आहोत. कोणाला वाईट वाटू वाटू द्या, त्याला काही फरक पडत नाही, पण गावाचं गाव पण हे टिकवण्याचं काम आमचं आहे आणि ते आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू. लोणी हे गाव हे आमचं घर आहे आणि आमचं घर साफ ठेवायची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही ठेवू. नुसतं लोणीच नाही, शिर्डी पण आता बऱ्यापैकी आपण सगळे ठोकले करू. ते शेवटचं सहा महिन्यापूर्वी जे मर्डर झाला तो शेवटचा प्रचंड कठोर कारवाई आपण केल्या. घाण साफ करायला कोणाला तरी हात घाण करावे लागणार, ते घाण मी साफ करायला माझे हात घाण होतात, काय फरक पडत नाही. फक्त गोड राहून छान छान वा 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 ते आपल्याकडून जमत नाही बाबा. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने पाडव्याच्या आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य असंच आनंदात राहो, आपल्या परिवाराचं आणि समाजाची प्रगती होत राहो, एवढीच साईबाबाच्या मी प्रार्थना करतो. यायला आम्हाला उशीर झाला, साहेबांनी आम्हाला आमच्या गावाची पाडव्याची मीटिंग होती तर त्या ठिकाणी आम्ही होतो, त्यामुळे आपल्याला थांबावं लागलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. आणि परत एकदा विनंती करेल की फ्लॅट देताना याची ड्रेनेज, आम्ही रस्त्याच्या पूर्ण ड्रेनेज लाईन जाते आपली आता लोमेश्वर नगरची, आम्ही आता लोम म्हणजे लोमेश्वर नगर स्वातंत्र्यानंतर पहिले ती ड्रेनेज लाईन होते स्वातंत्र्यानंतर. मग सिंधू नगर पण त्यालाच आपण जोडून घेतलं. सगळ्या या रस्त्यावर जेवढ्या स्कीमा झाल्या सगळ्यांनी त्या ड्रेनेज लाईनला ड्रेनेज जोडा. बरं झालं. म्हणजे लोमेश्वर नगर केवढं, तिथं राहायला लोक केवढे, आणि सव्वा कोट रुपये किती गेले, दीड कोट रुपये गेले गटाराची लाईन करायला. ठीक आहे, आज तुमच्या आशीर्वादाने सत्ता आहे, आपण काम करू शकतो, पण प्रत्येक वेळेस शक्य होणार नाही. तर दिलेला शब्द आपण पूर्ण करतो, पण ही काळजी आपण निश्चित घ्यावी. आपण सर्वजण आल्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.